हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत एक अशी रेसिपी जी घाईच्या वेळेत किंवा जॉब करणाऱ्या महिला वर्ग, पुरुष वर्ग आणि आपले सगळे छोटे चॅम्पियन्स सर्वांसाठी एक प्रकारचे वरदान आहे. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे आपण घेतलेले आहे 2 पिस्ते, 2 बदाम, 2 काजू, 7-8 मखाने, 2 अक्रोड आणि 7-8 मनुके. आणि इथे रात्रभर भिजत ठेवलेलं 2 खजूर आणि 2 अंजीर. त्यात आपण केसरही घातलं आहे. केसर ऑप्शनल आहे, परंतु केसर हार्मोन बॅलन्स ठेवते, पाळी नियमित करण्यास मदत करते, अँटीऑक्सिडंटने भरपूर आहे, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. अंजीर फायबरने भरपूर आहे, हिमोग्लोबिन वाढवते, वजन कमी करण्यास मदत करते. तसेच मखाणा मानसिक शांतता देते आणि पचनासही हलके असते. असे एक ना अनेक गुणधर्म ह्या सगळ्या ड्रायफ्रूट्सचे आहे. चला आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स आता ड्राय रोस्ट करून घेऊया. इथे हे प्रमाण मी एका व्यक्तीसाठी सांगितलेलं आहे. जितके जास्त व्यक्ती त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकता. हे मखाणे अशा प्रकारे छान रोस्ट झाले पाहिजे. आता आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स एका मिक्सिंग जारमध्ये काढून छान बारीक वाटून घेऊया. इथे मी सब्जा भिजत घातला आहे. सब्जा अगदी 15 ते 20 मिनिटात छान प्रकारे फुलून येतो, त्यामुळे तो रात्रभर भिजवायची गरज नाही. इथे मी अर्ध ॲपल घेतला आहे, त्याचे छान असे बारीक फोडी करून घेतले आहे. सर्व ड्रायफ्रूट्स, ॲपल आणि आपण भिजत घातलेला सब्जा, आपण हे सगळं मिश्रण छान वाटून अशी आपली छानपैकी ॲपल ड्रायफ्रूट स्मूदी तयार करून घेणार आहोत. आपली स्मूदी रेडी आहे, सर्व करूया. संपूर्ण कुटुंबासाठी एक हेल्दी गिफ्ट म्हणजे ही ॲपल ड्रायफ्रूट स्मूदी. नक्की ट्राय करा आणि तुम्ही ट्राय केलेली रेसिपी मला जरूर कळवा कशी झाली आहे. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट बघत आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा छान हेल्दी तसेच चटपटीत, चमचमीत आणि छान मस्त मजेदार रेसिपींसोबत. आणि ह्या रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा. मी तुमच्या प्रतिक्रियांना नक्की प्रतिसाद देईल. तोपर्यंत चविष्ट राहा.